नमस्कार, मी नीता पोद्दार. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. जिल्हा नियोजन समितीची सभा रविवारी दिनांक 2 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयातील ताराराणी सभागृहात होणार आहे. ही सभा सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. या बैठकीस नगर विकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण आणि अल्पसंख्याक विकास राज्यमंत्री तथा सहपालकमंत्री माधुरी मिसाळ उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. मुलींचा जन्मदर घसरत असल्यानं शासनानं आता गर्भलिंग निदान चाचणी करणाऱ्या टोळीविरोधात विशेष मोहीम राबवून कारवाई करण्याच्या सूचना दिल्यात. ही गर्भलिंग चाचणी रोखण्यासाठी अनेक ठिकाणी छापे टाकले जातात, तसंच स्टिंग ऑपरेशनही केलं जात आहे. प्रभावितपणे अवैध गर्भलिंग निदान शोध मोहिमेला गती द्या, अशा सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी जिल्हा स्तरावरील बैठकीत दिल्या. शाहूवाडी आणि शिराळा तालुक्याच्या हद्दीमध्ये अभयारण्याच्या मंजुरीसाठी 6 गावांचा समावेश होता. यामध्ये या गावातील लोकांनी आपल्या जमिनी देऊन याला संमती दिली होती. त्यामुळे या गावातील बेघर झालेल्या लोकांचं पुनर्वसन शासन करणार होतं. मात्र गेली 28 वर्षे या गावातील लोकांचं पुनर्वसन झालेलं नाहीये. तर वन खाते, महसूल खाते आणि शासनामुळे याचं पुनर्वसन रखडल्याचा आरोप माजी आमदार सत्यजित पाटील यांनी केला.
वाडी तालुक्यातली आणि शिराळा तालुक्याच्या हद्दीमध्ये जवळपास एक अभयारण्याच्या मंजुरीसाठी त्या काळामध्ये एक 6 गावांचा त्यामध्ये समावेश होता आणि त्या गावच्या लोकांनी आपली जमिनी दिला, संमती दिली आणि त्याच्या बदल्यात शासनाचं पुनर्वसन करायचं होतं, हा सगळा विषय होता. आणि ह्या सगळ्या लोकांच्या त्यागामुळं, त्यांच्या सहकार्यामुळं ती स्वतः बेघर झालीत, भूमिहीन झालीत, पण त्याने तो प्रकल्प व्हावा, ते अभयारण्य व्हावं यासाठी प्रयत्न केले. पण शासनाच्या ठिकाणी जवळपास गेले 28 वर्ष त्यांचा तो सगळा पुनर्वसनाची त्यांची बाब होती, ती त्यांनी प्रलंबित ठेवलेली आहे. पहिल्यांदा ठरताना त्या आपला अंतिम निवाडा जो असतो त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख होता की प्रत्येक कुटुंबाला त्या ठिकाणी घरं द्यायची, घराच्या बांधकामाला त्याने 1,60,000 रुपये द्यायचे आणि प्लस त्याचे 3 टप्पे होते, काही भूमिहीन होते, काही छोटे शेतकरी, काही मोठे शेतकरी, ह्यांना त्या त्या प्रमाणात त्यांना जमीन द्यायची कसायला. पण यामधलं कुठलंही यांचं आश्वासन हे गेले 28 वर्ष ह्या वन खात्यानं, ह्या महसूल खात्यानं किंबहुना ह्या सरकारनं ते अजिबात पूर्ण केलेलं नाही. जवळपास आता गेले 22-23 दिवस झालं ती सगळी लोकं त्या ठिकाणी त्या 6 गावातली लोकं म्हणजे निवळं, ढाकाळं, तनाळं, तुमची कुल्याची वाडी, सोनाली धनगरवाडा, चांदेल ह्या सगळ्या लोकांनी या ठिकाणी गेलं 25-26 दिवस झाले त्यांनी त्या ठिकाणी मूळ ठिकाणी जाऊन त्या मंदूरमध्ये जाऊन त्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. तथापि ह्या एक महिन्याभरामध्ये या ठिकाणी कुठल्याही वरिष्ठ जबाबदार अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी भेट दिलेली नाही, त्यांची कोणी विचारपूस केलेली नाही. त्या सगळ्यांची मागणी रास्त आहे, कारण ज्यांच्यामुळं हा प्रकल्प झाला आज तीच माणसं या ठिकाणी आज बेघर झालेली आहेत, त्यांना नावाला घरं दिलेली आहेत, त्यांच्या घराचे पैसे मिळालेले नाहीत आणि आज स्वतः ते जमिनीचे मालक आज कुठंतरी इतर ठिकाणी जाऊन दुसऱ्याच्या शेतामध्ये मजुरी करतात, अशा प्रकारची अवस्था निर्माण झालेली आहे. त्यांच्या मागण्या माफक आहेत, त्यांच्या मागण्या योग्य आहेत. ज्या ज्या शासनाने त्यांना कमिटमेंट दिली होती ती पूर्ण करावी, त्यांची एवढीच अपेक्षा आहे. प्रत्येकाला या ठिकाणी घराचे पैसे 100% मिळाले पाहिजेत, प्रत्येकाला जमिनी मिळाल्या पाहिजेत आणि पूर्णपणे शासनाची चाल ढकल. वन खात्यांना म्हणायची आमची अडचण नाही, हा विषय महसूलचा आहे, महसूल म्हणायचा हा विषय आमचा नाही, वन खात्याचा. शेवटी महसूल असलं, वन खातं असलं, हे सगळे विभाग हे शासनाच्या खालीच येतात. त्यामुळं शासनाने या ठिकाणी या विषयावरती तातडीची एक सचिव स्तरावरती सगळे अधिकारी सगळ्यांची बैठक त्यांनी आयोजित करावी आणि त्यांनी महिन्याभराच्या आत त्यांनी तो प्रश्न निकाली काढावा.
2 वर्षात गोकुळ दूध संघाच्या वतीनं वारंवार कपात सुरू आहे. यांच्या निषेधार्थ आज जिल्हा दूध उत्पादन संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी दूध संघटनेच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करून प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी गाय दूध खरेदी दरातील कपात मागं घ्यावी, तसेच दूध अनुदान तत्काळ द्यावं, अन्यथा आम्ही स्वतः जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दुधाची आंघोळ करू आणि मंत्र्यांच्या दौऱ्यावेळी त्यांच्यासमोर दुधाच्या बाटल्या फेकू, असा कडक इशारा जिल्हा दूध उत्पादन संघटनेच्या वतीनं देण्यात आला. माजी सैनिकांसाठी असलेल्या आरक्षित जागा अनारक्षित करण्याचा नियमबाह्य प्रकार थांबावा म्हणून योग्य न्यायाच्या मागणीसाठी याचिका दाखल केली आहे. उच्च न्यायालयानं सैनिकांची बाजू ऐकून घेत राज्य सरकारला नोटीस देऊन बाजू मांडण्यासाठी 20 फेब्रुवारीपर्यंत मुदत दिली आहे. माजी सैनिकांनी फक्त सिक्युरिटी गार्डची नोकरी करावी का, असा प्रश्न संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष रुपेश पाटील यांनी केला.
माजी सैनिकांसाठी सरकारी नोकऱ्यांमध्ये 15% आरक्षण आहे. नियमबाह्य पद्धतीनं जिल्हा परिषदांच्यामध्ये भरती सुरू आहे. त्यामध्ये माजी सैनिकांच्या जागेवर अन्य उमेदवारांची नेमणूक करण्याचा घाट घातलेला. आम्ही 2 महिन्यापासून सातत्यानं प्रशासनाबरोबर पाठपुरावा केलेला आहे, तरीसुद्धा ऐकत नाहीत म्हणूनसाठी आम्ही हायकोर्टमध्ये याचिका दाखल केलेली होती. काल याचिकेची सुनावणी झाली. त्यामध्ये माननीय उच्च न्यायालयाकडून महाराष्ट्र सरकारला नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि 20 फेब्रुवारीला म्हणणं मांडायला सांगितलेलं आहे. तोपर्यंत या जागा ज्या आहेत त्या राखीव ठेवाव्यात अशी आम्ही मागणी किंवा या आदेशाची प्रत आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेली आहे. खरं तर माजी सैनिकांच्या बाबतीत जो चुकीचा निर्णय सुरू जी भरती प्रक्रियेमध्ये चुकीची पद्धत आणलेली आहे, यामुळे माजी सैनिकांचं कायमस्वरूपी नुकसान होणार आहे. राज्यभरातल्या 1780 जागांवर माजी सैनिकांच्या रिक्त जागांवर इतरांची नेमणूक करण्याचा घाट घातलेला आहे. यामध्ये जाणीवपूर्वक काही अधिकारी माजी सैनिकांचे हक्क डावलण्याचे प्रयत्न करत आहेत. माजी सैनिकांनी फक्त सिक्युरिटी गार्डच्याच नोकऱ्या कराव्यात का असा प्रश्न निर्माण होतोय. शासनानं दिलेले अधिकार जे आहेत ते त्यांचे अधिकार हे दान नाही आहेत, त्यांचं हक्काचं आरक्षण आहे. तर त्यापासून त्यांना वंचित ठेवू नये यासाठी आम्ही स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सातत्यानं पाठपुरावा करीत आहोत.
जबाबदारीने वाहन चालवणे हे आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे. ही भावना वाढीस लागण्यासाठी गेले महिनाभर विविध उपक्रम चालू आहेत. यामध्ये आज शहर वाहतूक शाखेमध्ये नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आलं. वालावलकर हॉस्पिटल आणि चैतन्य नेत्रालय यांच्या वतीने हे शिबिर संपन्न झालं. प्रभारी पोलीस नंदकुमार मोरे यांनी विद्यार्थ्यांपासून नागरिकांपर्यंत सुरक्षित वाहतूकसाठी विविध प्रबोधनात्मक कार्य राबवण्यात आल्याची माहिती दिली. तसंच खास पोलिसांसाठी आयोजित केलेल्या नेत्र तपासणी शिबिराबद्दल आभार व्यक्त केलं. तर 40 नंतर प्रत्येकानं नियमित नेत्र तपासणी करावीच असं मत डॉक्टर वीरेंद्र वनकुंद्रे यांनी व्यक्त केलं.
शहर वाहतूक नियंत्रण शाखा kolhapur यांच्या मार्फतीने प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षीही 1 जानेवारी ते 31 जानेवारी याच्या दरम्यान वाहतूक सुरक्षा मासिक सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. त्याच्या अंतर्गत शाळेच्या मुलांना वाहतुकाविषयी माहिती देणे, नंतर बॅनर लावणे, रॅली वगैरे याचे आयोजन करण्यात आले होतं. त्याच निमित्ताने आज आम्ही वाहतूक शाखेअंतर्गत वाहतूक शाखेकडून चैतन्य नेत्र चिकित्सालय यांच्याकडून kolhapur तसेच ट्रॅफिक ऑफिसचे आमचे अंमलदार आणि kolhapurमधील लोक यांच्यासाठी नेत्रचिकित्सा आयोजित करण्यात आलेला आहे. त्यांच्या अंतर्गत वाहतूक शाखेकडून केलेल्या याच्यामधून आज रोजी लोकांना भरपूर प्रमाणात आम्हाला हे केलेलं आहे. त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन आणि आभार.
प्रयागमध्ये कुंभमेळा सुरू आहे. या कुंभमेळ्याला सध्या प्रचंड गर्दी झाली असून सर्व यंत्रणा ठप्प झाली आहे. यामध्ये kolhapuraतील एक सराफ व्यावसायिक अडकून पडल्यात. येत्या 7 तारखेपर्यंत कुंभमेळ्याला येऊ नये असे आवाहन कुलदीप गायकवाड यांनी घटनास्थळावरून केलं आहे.
नमस्कार मित्रांनो, मी प्रयागराजमध्ये आहे. मी कुलदीप गायकवाड, kolhapur, महाराष्ट्र. इथं मी सोमवारपासून आज मंगळवार बुधवार तिसरा दिवस आहे, इथं अडकून पडलेलो आहे. ही व्हिडिओ महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा कुठूनही येणाऱ्या माणसांसाठी आहे. 5 तारखेपर्यंत पूर्ण जाम आहे. ही एक गर्दी पाहू शकताय. हे पूर्ण माणसांची राहायची परिस्थिती वर्स्ट झालेली आहे. मी छोटासा व्हिडिओ करत आहे. या व्हिडिओ प्रमाणे कुणीही येऊ नका. 5 तारखेपर्यंत येऊ नका. खूप गर्दी आहे. माणसांना मिळेल तिथं राहायला लागलेत. हे बघा, बरेचसे माणसं विस्कळीत झालेले आहेत. कोण कोणाचा कशाला ठाव पत्ता नाही आहे. प्रशासन देखील काही करू शकत नाही. 6 ते 7 कोटी माणसं आहेत. त्यामुळं राधे राधे, कोणीही इकडे यायचे हे करू नका. धन्यवाद.
मागील 2 दिवसांपासून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची चर्चा जोर धरत आहे. सत्ताधारी आणि विरोधी गटातील आमदार खासदारांनी नैतिकतेच्या मुद्द्यावरून त्यांच्या राजीनाम्याचा आग्रह धरलाय. तर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केवळ चर्चेवर कारवाई करण्यास नकार दिलाय. ठोस पुराव्याशिवाय त्यांनी कोणतीही कारवाई न करण्याचे स्पष्ट संकेत दिल्यात. यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याविषयीची आपली अधिकृत भूमिका जाहीर केली आहे.
पहिली गोष्ट तरी एक लक्षात घ्या की ते त्यांच्या कामाने आले होते, मी माझ्या कामाने आलो होतो, त्यामुळे आमची भेट झाली नाही. पण सकाळी आमची भेट झाली होती, कारण आम्ही म्हणजे त्याच्यापूर्वी कॅबिनेटमध्ये वगैरे काल सगळं आमची भेट वगैरे झाली होती. त्यामुळे काही धनंजय मुंडे हे आमच्या मंत्रिमंडळातले मंत्री आहेत, त्यामुळे त्यांना भेटायची चोरी नाही. ते मला कधी भेटू शकतात, मी त्यांना कधी भेटू शकतो, कुठल्याही कामाकरता भेटू शकतो. आणि त्यांच्या राजीनाम्याच्या संदर्भात अजितदादांनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. अजितदादांची भूमिका हीच अधिकृत भूमिका आहे.
छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट महाराजांनी लेझिम हाती घेतल्याच्या कारणावरून वादात सापडलाय. दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. आता यावर राज ठाकरे यांनी पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिली आहे.
लेझिम हा आपला पारंपरिक खेळ आहे महाराष्ट्राचा आणि संभाजीराजांनी कधीतरी हातामध्ये लेझिम घेतलंही असेल, काय माहिती, इतिहासाच्या पानात नाही पण मनात तर असेल. पण मी त्यांना म्हटलं त्या एका त्या गाण्यावरनं म्हटलं चित्रपट पुढे सरकतोय का की नुसतं गाणं आहे सेलिब्रेशनचं? तर बोलले नाही सेलिब्रेशनचं. म्हटलं मग कशाला पिक्चर चित्रपट कशाला स्टेकला लावताय? आपल्याकडे काय आहे, हल्ली सगळ्यांनाच इतिहास समजायला लागलाय, सगळेच इतिहास तज्ज्ञ झालेले आहेत, सगळ्यांच्याच एकदम भावना उफाळून येतात सगळ्या बाबतीत. पण म्हटलं काय आहे, म्हटलं चित्रपट पाहायला लोक जेव्हा जाणार त्यावेळेला औरंगजेबाने केलेले जे अत्याचार आहेत ते डोक्यात ठेवून म्हटलं ज्यावेळेला लोक जातील, आणि म्हटलं ट्रेलरमध्ये काहीतरी लेझिम बिजिम नाचता बिस्तर म्हटलं काढून टाका म्हटलं ते.
अमेरिकेची राजधानी वॉशिंग्टन डीसीच्या रिगन नॅशनल विमानतळाजवळ भीषण दुर्घटना घडली आहे. 60 प्रवाशांना घेऊन जाणारं प्रवासी विमान आणि लष्कराच्या हेलिकॉप्टरची आकाशातच धडक झाली. यानंतर हे विमान आणि हेलिकॉप्टर नदीत जाऊन कोसळलं. घटनास्थळी बचाव कार्य सुरू असून आतापर्यंत 18 मृतदेह नदीतून बाहेर काढले आहेत. विमानात एकूण 64 जण प्रवास करत होते, तर लष्कराच्या हेलिकॉप्टरमध्ये 3 जण होते. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.